भराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क 9422081539 किंवा 8550934151.
बदलापूरमधील एका केमिकल कंपनीत आज पहाटे भीषण स्फोट झाला. यात एका कामगाराचा मृत्यू झालाय तर 4 कामगार गंभीर जखमी झालेत. बदलापुरातील खरवई परिसरात असलेल्या VK chemical या कंपनीत आज पहाटे 5 वाजण्याच्या दरम्यान भीषण स्फोट झाला. या स्फोटामुळे संपूर्ण कंपनीने पेट घेतला. या घटनेत एका कामगाराचा मृत्यू झाला असून 4 कामगार गंभीर जखमी झालेत. खरवई गावाच्या परिसरात VK company असून या ठिकाणी रासायनिक केमिकल प्रक्रिया केली जात होती. पहाटे 5 वाजण्याच्या दरम्यान कंपनीत एका पाठोपाठ एक असे 5 स्फोट झाले. स्फोट एवढे भयंकर होते की त्याचा परिणाम 5 ते 4 किलोमीटर परिसरात जाणवला. यात संपूर्ण बदलापूर शहर हादरले होते. या घटनेची माहिती अग्निशमक दलाला मिळताच दलाने ती आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या आगीत एका कामगाराचा मृत्यू झालाय तर चार कामगार गंभीर जखमी झालेत. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.